क्या आप भी सोच रहे हैं दसवीं के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा और विश्वसनीय Asian Infotech computer training centre, M S C I T के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर. इसमें आपको मिलेंगे computer course, Tally Prime with G S T, computer programming, Marathi और English typing, AutoCAD core, Java advance, Java advance Excel जैसे advance job oriented diploma courses. इनके साथ qualified teacher, fully A C classroom, सौ प्रतिशत participate based training, best infrastructure, digital classroom जैसी सभी सुविधाएं, आधुनिक सुविधाएं. जब इतने सब एक ही संस्था में मिले तो और कहीं क्यों जाना? Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन ले और संपर्क करें nine four two three three zero four two seven four. हमारा पता है Rameshwar complex, D wing, flat number three, Bharad, Malvan. Asian Infotech computer training centre.
नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातल्या बॅरिस्टर नाथ पै सेवांगण कट्टा यांच्या वतीने मंगळवारी अकरा जूनला गुणवंतांचा सत्कार संपन्न झाला. या कार्यक्रमात कट्टा, वराड, चौके, तळगाव, पेंडूर या परिसरातील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील दहावी आणि बारावी परीक्षांमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी इस्रोचे सेवानिवृत्त अधिकारी देविदास पवार यांनी सेवांगणच्या उपक्रमांची प्रशंसा केली आणि उपस्थित विद्यार्थी विद्यार्थिनींना अंतराळ संशोधन आणि प्रकल्पविषयक मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात दीपक भोगते यांनी सेवांगणच्या उपक्रमांची माहिती दिली. प्रोग्रेस हायस्कूल पणजीच्या माजी मुख्याध्यापिका शोभा म्हाडगुत यांनी मुलांची प्रशंसा केली आणि सांगितले की माझ्या गावात गुणवंतांचा सत्कार करण्याचे भाग्य मला लाभते आहे, याचा खूप आनंद वाटतो. विद्यार्थ्यांनी आपले हे यश असेच टिकवून ठेवावे. रोटरी क्लब ऑफ माहीमच्या रश्मी पाटील यांनीही मुलांना मार्गदर्शन केले व या गुणांनी भुलून न जाता कठोर परिश्रम करून यश टिकवून ठेवावे असे आवाहन केले. नांदोस्कर गुरुजी यांनीही विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. सिंधुदुर्ग जिल्ह्यात बारावी परीक्षेत सत्त्याण्णव टक्के गुण मिळवून प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालेली विद्यार्थिनी कुमारी तन्वी केदार म्हाडगुत हिचा यावेळी विशेष सत्कार करण्यात आला. इयत्ता बारावीमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रथम क्रमांक प्राप्त केलेली डॉन बॉस्को प्रशालेची विद्यार्थिनी कुमारी तन्वी म्हाडगुत हिने तिच्या यशात शिक्षक आणि पालक, प्रामुख्याने तिच्या आईला श्रेय देत असल्याचे सांगितले. भरपूर अभ्यास व शिक्षकांच्या मार्गदर्शनानुसार अभ्यासात सुधारणा यामुळे आपण यश मिळवू शकले असे तिने सांगितले आणि आपल्या या वाटचालीत सेवांगणचा सुद्धा वाटा आहे असे तिने विशेष नमूद केले. यावेळी रोटरी क्लब मुंबई माहीम यांच्या वतीने तीन गुणवंत मुलींना सायकलचे वितरण आणि सेवांगणच्या शिक्षण निधीतून अडतीस विद्यार्थ्यांना शिक्षण निधीचे वितरण करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बॅरिस्टर नाथ पै कट्टा शाखेच्या कार्यवाह वैष्णवी लाड यांनी केले. त्यांनी नीट परीक्षेची माहिती मुलांना दिली. या कार्यक्रमाला देवीदास पवार, शोभा माडगुत यांची प्रमुख उपस्थिती होती, तर रोटरी क्लब ऑफ माहीमच्या सदस्य रश्मी पाटील, सेवांगणचे अध्यक्ष बापू तळावडेकर, किशोर शिरोडकर, शैलेश खंडाळेकर, हडलगे सर, संजय आचरेकर, बॅरिस्टर नाथ पै सेवांगण कट्टाचे कार्याध्यक्ष श्याम पावसकर, दीपक भोगते, विद्याधर चिंदरकर, सुजाता पावसकर, शिक्षक, पालक व विद्यार्थी उपस्थित होते.